वेंगुर्ले भाजपा महिला मोर्चाच्या वतीने नूतन पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत. सर्व जनतेच्या सेवेसाठी कार्यरत असलेले पोलीस हे न्यायाचे रक्षक आणि अन्यायाचे भक्षक असतात. सभोवताली पोलीस दिसला की सर्वांना सुरक्षित वाटू लागते. एक पोलीस अधिकाऱ्याचे जीवन अनेक संकटे आणि शौर्याने भरलेले असते, परंतु संकटे आणि जोखमीला न घाबरता ते प्रत्येक परिस्थितीला भिडण्यासाठी तयार असतात. पोलीस निरीक्षक श्री संदीप भोसले यांची वेंगुर्ला पोलीस ठाण्यात नियुक्ती झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करणे आपले कर्तव्य आहे, म्हणून आज वेंगुर्ला पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक तथा कर्तव्यदक्ष अधिकारी श्री संदीप भोसले यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या. भाजपा वेंगुर्ला महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सौ सुजाता पडवळ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सौ सुषमा खानोलकर, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्षा वृंदा गवंडळकर, प्रार्थना हळदणकर, श्रेया मयेकर, साक्षी पेडणेकर, हसीना बेन मकानदार, आकांक्षा परब उपस्थित होत्या. नंबर 1 Nirdhar news, Vengurla.